नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. It's Mayur vlogs होतं चॅनलचं नाव, आता केलेलं आहे ए बच्ची. सो स्वागत करतो आपल्या नवीन चॅनल. नवीन चॅनल नाही बोलू शकत, चॅनल जुनाच आहे, फक्त नाव नवीन आहे. सो आज आहे रंगपंचमीचा दिवस. मित्र मित्र चाललो आहे आम्ही Visava Resortला. आता उभा आहे मुलुंड स्टेशनवरती, पाठी बॅक साईडला पोरं येत आहेत, त्यांची वाट बघतोय. भेटूया होळीच्या रंगपंचमीच्या तुम्हाला व तुमच्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. चला भेटूया पुढे. भावाने अफगाणिस्तानची तिकीट काढली.
हे काय अफगाणिस्तान?
पट्टी.
माझा बाप तुझी व्हिडिओ बघतो म्हणून.
ए.
और संकेत भाई,
कंपनीचा माणूस.
हे बघ, ब्लॉक मध्ये आहे, ब्लॉक मध्ये आहे, बघ. हे पोरं बघ.
हा मेरी जान.
कॉन्टेंट कॉन्टेंट.
काय बोलतोय?
हे बघा, सुंदर पाणी आणि ते सूर्य.
अजून काय? सुंदर असा सूर्य. हेमंत भाई, दो शब्द बोलो तुम.
दोन शब्द.
<laughs> दो शब्द.
काय तुझ्या दिलंय का? फोन करतो.
सागर, तुझी मीम म्हणेल ना भारीवाली.
घेऊन दे ना मला काय
टाकू ना, एक्सेप्ट करशील ना कोणा? Reel star, reel star Sagar Dhongade.
करल ना.
Akash Mandavkar, महिंद्राचा ट्रान्समिशनचा काय ट्रान्समिशन म्हणला. भावा, तू दोन शब्द बोल भावा. दोन मोठं नको दाखवू. भावा तू बोल, भावा तू बोल.
हेमंत, तू बोल.
हा, भावा तू बोल. भावा बघा, मन्नत मागितले भावाने. काय किती वर्ष आली चप्पल नाही घालत भावा. हो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे. कडक ऊन पडलेलं आहे इकडे. विरार स्टेशन बघू शकता इकडे. पण शाळेची ट्रिप बी चालू आहे. भावांनो, कसं जायचं भावा? जायची सोय कर.
बस गाडीत गाडी काढतो.
भावांनो, बस बुक केली तुमच्यासाठी, निवांत जायचंय. पोरगी पाहिजे तुला? बसमध्ये पोरगी नाही भेटत.
भाई, क्या व्यवस्था किया है तूने अभी लड़के लोग के साथ?
मैंने इन लोग के साथ देख लिया मेरा व्यवस्था.
बघू शकता भावांनो, मी आता बस बुक केलेली भावांसाठी. आता रिक्षा बुक केलेली आहे. कशी बघू शकता रिक्षा. आकाश भाऊ असतोय. भावा, रिक्षा बुक केली आहे मी भावा, पण पैसे मी एकटा नाही देणार आहे.
ओके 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 भाई, आम्ही पण दाखव.
पैसे मी एकटा नाही देणार आहे भावांनो.
तुला द्यायचे पैसे.
यायला
मयुरेश भजंत्री स्वखर्च.
अंबानीचा जावई आहे ना मी, तुमचे पैसे अंबानीचा जावई आहे मी.
कोण तू का? अरे आपले.
हो. ए भावा, इकडे कधी आलास तू भावा? <laughs> इकडे आला 2004 ला. भावांनो, बघितला का किती मोठ्या रिसॉर्टला आलंय बघ. धनुभाई, धनुभाई, धनंजय, तुला कोणी रंग लावला तुला? भावा अट्टल बेवडा व्हायरल आता.